नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी महामंडळ यांच्यामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांमध्ये राज्य शासनाने महत्त्वपूर्ण असे बदल केले आहेत. यामध्ये प्रामुख्याने बांधकाम कामगारांना गृह उपयोगी भांड्याचा संच वाटप आणि सुरक्षा किट वाटप या दोन लोकप्रिय योजनांचा समावेश हा केलेला आहे. या संदर्भात राज्य शासनाने 18 जून 2025 रोजी दोन महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित करून या योजनांमध्ये आमूलाग्र आणि मोठे बदल केले आहेत. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी महामंडळ हे बांधकाम क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवत असते. या योजनांचा लाभ हा राज्यातील लाखो नोंदणीकृत बांधकाम कामगारांना मिळत असतो. या योजना अधिक प्रभावीपणे आणि पारदर्शकपणे राबवण्यासाठी वेळोवेळी त्यामध्ये सुधारणा केल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून घरगुती भांड्यांचा संच आणि सुरक्षा किट वाटप योजनेमध्ये काही नवीन बदल करण्यात आलेले आहेत. राज्यातील बांधकाम कामगारांना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी उपयुक्त असणाऱ्या घरगुती भांड्यांचा संच आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षितता सुनिश्चितता करण्यासाठी सुरक्षा किट हे पुरवले जाते. या दोन्ही योजना बांधकाम कामगारांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहेत. आता या योजनांच्या अंमलबजावणी प्रक्रियेत आणि वितरणामध्ये मोठे बदल करण्यात आले आहेत, जेणेकरून अधिकाधिक पात्र कामगारांपर्यंत याचा लाभ पोहोचू शकेल आणि प्रक्रियेतील त्रुटी दूर करता येतील. या बदलाअंतर्गत राज्य शासनाने 18 जून 2025 रोजी दोन स्वतंत्र शासन निर्णय जाहीर केले आहेत. हे GR शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्यामध्ये या बदलांविषयी सविस्तर माहिती ही देण्यात आलेली आहे. या GR नुसार आता लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ घेण्यासाठी काही नवीन अटी व शर्तींचे पालन करावे लागणार आहे. नवीन नियमांनुसार या योजनांचा लाभ घेण्यासाठी महामंडळाकडे सक्रिय नोंदणी असलेल्या पात्र बांधकाम कामगारांना विहित नमुन्यात अर्ज करणे आवश्यक असणार आहे. अर्ज केल्यानंतरच त्यांना या एसेन्शियल किट म्हणजेच भांडी संच आणि सुरक्षा किटचा पुरवठा केला जाणार आहे. एसेन्शियल किट म्हणजे घरगुती भांडी संच, यामध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश आहे ते बघूया. पत्र्याची पेटी 2 नग, प्लॅस्टिक चटई, धान्य साठवण कोटी 25 किलो क्षमतेची एक आणि धान्य साठवण कोटी 22 किलो क्षमतेची एक, बेडशीट, चादर, ब्लँकेट, साखर ठेवण्याचा डबा 1 किलो क्षमतेचा, चहा पावडर ठेवण्याचा डबा 500 ग्रॅम क्षमतेचा आणि वॉटर प्युरिफायर 18 लिटर क्षमतेचा. तर मित्रांनो, सुरक्षा किटमध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश आहे ते बघूया.
सुरक्षा हार्नेस बेल्ट, सुरक्षा बूट, कानासाठी सुरक्षा प्लग, मुखपट्टी म्हणजेच मास्क, रिफ्लेक्टिव्ह जॅकेट, शिरस्त्राण म्हणजेच हेल्मेट, सुरक्षा हातमोजे, सुरक्षा गॉगल, मच्छरदाणी, पाण्याची बाटली स्टीलची आणि स्टीलचा जेवणाचा डब्बा, सौर टॉर्च आणि प्रवासी बॅग. नोंदणीकृत आणि सक्रिय बांधकाम कामगारांना या अत्यावश्यक संचांचा पुरवठा करण्यासाठी ई निविदा प्रक्रिया राबवली जाईल. यापूर्वी देखील भांड्याच्या वाटपासाठी ई निविदा प्रक्रिया काढण्यात आली होती. याच धर्तीवर पारदर्शक पद्धतीने या वस्तूंचा पुरवठा हा केला जाणार आहे. या दोन्ही GRमध्ये योजनांच्या अंमलबजावणीसाठी वस्तूंचा दर्जा, पुरवठा, वितरण आणि सर्व संबंधित बाबींसाठी सविस्तर मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. या बदलांमुळे योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावी होईल आणि भ्रष्टाचार मुक्त पद्धतीने लाभार्थ्यांपर्यंत वस्तू पोहोचतील अशी अपेक्षा आहे. बांधकाम कामगारांना आपल्या नोंदणीचे नूतनीकरण वेळेवर करणे आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणे आवश्यक आहे. या योजनेसंदर्भात अधिक माहिती, अर्ज प्रक्रिया आणि इतर तपशिलांसाठी बांधकाम कामगारांनी महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी किंवा संबंधित कार्यालयाशी संपर्क साधावा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.